नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सण उत्सवामध्ये किंवा लग्न कार्यामध्ये महिला आवर्जून साडी नेसतात, पण बऱ्याच जणींना साड्यांबद्दल फारशी माहिती नसते. पण आपल्या चॅनलवरती साड्यांचे विविध प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे नवनवीन डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट आणि सध्या खूपच ट्रेंडमध्ये असलेल्या साडींचे डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हाला कॉटन साडी घ्यायची असेल तर सध्या ही तुसर कॉटन साडी खूपच फॅशनमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर हँड काथा वर्क केल्यामुळे ही साडी खूपच स्टायलिश वाटते. या ब्युटीफुल साडीवरती काथा वर्क, डिजिटल प्रिंट तसेच थ्रेड वर्क बॉर्डर असल्याने ही साडी नेसल्यावरती खूपच आकर्षक आणि मॉडर्न दिसाल. या ट्रेंडिंग साडीमध्ये चार कलर्स उपलब्ध आहेत. या चारही कलर्स खूपच क्लासी वाटतात. या तुसर कॉटन साडीवरती डिजिटल प्रिंटचा एक मीटरचा ब्लाऊजही दिलेला आहे. जर तुम्हाला अशा कॉटन आणि फॅन्सी साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही साडी ऑनलाईन मागवू शकता. ही साडी लाईट वेट असल्यामुळे दिसायलाही तितकीच आकर्षक व एलिगंट लुक देते. खास प्रसंगी किंवा पार्टीवेअरसाठी अशा साड्या अगदी परफेक्ट लुक देतात आणि अशा साडीमध्ये आपण यंग, स्मार्ट आणि स्टायलिश दिसतो. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटीफुल तुसर कॉटन साड्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.